नमस्कार, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. Punyashlok Ahilyabai भाग 10. लेखन विनीता तेलंग. मुसद्दीपणा व युद्धनीती. राजघराणे, सत्ता याची काहीही पार्श्वभूमी नसताना अहिल्याबाई एका मातब्बर सरदार घराण्याची सून बनून आल्या. मुळातल्या गुणांना पैलू पडत गेले आणि त्यांचे व्यक्तिमत्व हिरकणीसारखे झळाळून उठले. त्यांच्या हातात सत्ता आली तरीही अपरिहार्यपणे आणि अप्रत्यक्षपणे, पण मल्हारबांची सून असणे म्हणजे काय हे त्यांनी पुरतेपणी जाणले होते. त्यामुळे तो स्वाभिमान, तो आब आणि ते दायित्व त्या कधीही विसरल्या नाहीत. आपल्या अधिकाराबाबत त्या अत्यंत जागरूक होत्या. घराण्यातला वारसा नाही म्हणून राघोबादादांनी केलेला मध्यस्थीचा प्रयत्न म्हणजे अप्रत्यक्षपणे त्यांचे राज्य ताब्यात घेण्याचाच प्रयत्न होता, जो त्यांनी अतिशय धीराने आणि चातुर्याने हाणून पाडला. मी एका सुभेदाराची सून, दुसऱ्याची पत्नी आणि तिसऱ्याची आई आहे. त्यामुळे दत्तक वारस निवडायचा तर तो अधिकार माझा आहे. खुद्द पेशव्यांनी त्यात ढवळाढवळ करायचे कारण नाही, असे त्यांनी ठणकावून सांगितले. या उपरही राघोबादादा चाल करून येण्याच्या विचारात आहेत असे समजल्यावर अहिल्याबाईंनी डाव आखला आणि सभ्यपणे आपल्या राजेपणाला शोभेल अशा पद्धतीने राघोबादादांची खोडकी मोडली. महेश्वर ते उज्जैन हत्तीवर बसून शस्त्रधारी फौजेसह आणि शाही लवाजम्यासह त्यांनी यात्रा काढली. दुतर्फा उभे राहून लोक जयजयकार करत होते. या शक्ती प्रदर्शनाने हवे ते साध्य झाले आणि राघोबादादांना बाईंचे सामर्थ्य लक्षात आले. या प्रसंगाबद्दल जॉन माल्कम म्हणतो, बाईंनी हा मस्त पॉलिटिकल स्टंट केला. त्यानंतर त्यांनी राघोबादादांना पत्र धाडले आणि म्हटले, मी बायको माणूस, त्यामुळे मी काय करणार हे मनात आणू नका. मी खांद्यावर बासडा टाकून उभी राहिले तर मग श्रीमंतांचे दौलतीस अवघड पडेल. शिवाय या लढाईत तुम्ही जिंकला तर काही नवल नाही, पण जर हरलात तर मात्र एका बाईकडून पराभव पत्करला अशी नाचक्की पदरी पडेल. असे दोन्हीकडून त्यांना पेचात पकडल्यामुळे राघोबादादा मुकाट्याने माघारी वळले. महादजी शिंदे व तुकोजी एकत्र येऊन आपल्याला बाजूला करायचे बेत करत आहेत हे त्यांच्या चाणाक्ष मनाला लगेच समजले. त्याही वेळी त्यांनी अतिशय ताठ भूमिका घेतली. शिंदेकडून आलेल्या बाळाराव यांना त्या म्हणाल्या, तुम्ही अगर तुकोबाबांनी कोठे काय पराक्रम केले आहेत? तुम्हास वाटत असेल की बाईस चहूबाजूंनी उपद्रव केल्यास बाई काही करू शकणार नाही, पण तुम्हासही कळले असू द्या की मी सुभेदारांची सून आहे. केवळ तुकोजी दौलतीचे धनी आणि मी कोठे कोणी नाही असे समजू नका. तुकोजी बाबा हे माझ्या हातचे कामाला लावलेले आहेत. त्यांनी नमकहरामीचे फंद आम्हासी केल्यास पुढे सुखरूप दौलत करू म्हणतील तर त्या गोष्टी दुरापास्त आहेत, फार खराब होतील. चित्तात फार फंद असेल तर उभयातही फौजेसुद्धा माझ्यावर चालून यावे. सुभेदारांचे पुण्यप्रतापे इथे कोणी बांगड्या लेवून बसलेले नाही. पण या प्रसंगात त्यांनी महादजींना असे म्हटले असले तरी नंतर त्यांच्याशी व्यवस्थित बोलणी केली आणि काही गोष्टी निश्चित ठरवून एकोपा झाला. अहिल्यादेवींचे वैशिष्ट्य हेच की कुणाचेही संबंध त्यांनी तुटेपर्यंत ताणले नाहीत. जयपूरजवळ एकदा शिंदे यांच्या सैनिकांनी तुकोजी होळकरांवर स्वारी केली. तुकोजी कच खात आहेत असे लक्षात आल्यावर तातडीने 5 लक्ष रुपये आणि 1800 सैनिक पाठवून दिले व निरोप धाडला, हिंमत न सोडता पारिपत्य करावे. खर्चाचा व फौजेचा सेतू बांधते. म्हातारपणी जरब खाल्ली असल्यास लिहून पाठवावे. मी डेरेदाखल होते. हा कणखरपणा त्यांच्या अंगी होता. त्यांचा दानधर्म व सुशासन याबाबत त्यांची ख्याती असली तरी सैन्यव्यवस्थेबाबत त्या तितक्याच जागरूक होत्या. किंबहुना काही धोरणात त्या बाकीच्या राजांपेक्षा सरसच होत्या यात शंका नाही. इंग्रजांच्या आगमनानंतर व त्यांच्याशी प्रत्यक्ष युद्धाचे प्रसंग अनुभवल्यानंतर सर्वच मराठा सरदारांच्या हे लक्षात येऊ लागले होते की आता आपली पूर्वापार चालत आलेली युद्धनीती कामाला येणार नाही. विशेषतः उत्तरेकडच्या मैदानी मुलखात समोरासमोरच्या लढाया होत्या. त्यात सह्याद्रीच्या डोंगराळ भागात यशस्वी ठरलेली गनिमी काव्याची पद्धत कामास येत नव्हती. इंग्रजांच्या कवायती शिस्तीच्या पलटणी सैन्याशी व तोफा, बंदुका या शस्त्रांशी मुकाबला करणे अवघड जात होते. अनेक मराठा सरदारांनी यावर सोपा उपाय शोधला, तो म्हणजे इंग्रजांच्याच भाडोत्री सैन्याची मदत घेणे. याच बाबतीत अहिल्यादेवी अन्यांपेक्षा वेगळ्या व शहाण्या ठरतात. बाजीराव पेशवे व महादजी शिंदे यांनी देखील इंग्रजांशी करार केले होते. शिंदेंच्या करारात इंग्रजांनी सरळ सरळ आम्ही स्वजातीय इंग्रज सैन्याशी लढणार नाही असे कलम होते. बाजीरावांच्या सैन्यातील फोर्ड नावाच्या अधिकाऱ्यानेही 1817च्या लढाईत इंग्रज सैन्याशी लढायला नकार दिला होता. अहिल्याबाईंनी इंग्रजांशी करार केला होता तो पाश्चात्य धर्तीचे कवायती प्रशिक्षण आपल्या सैन्याला देण्यासाठी. त्यासाठी कर्नल बॉयड या अधिकाऱ्याची नियुक्ती करताना त्यांनी त्याला मासिक वेतनावर ठेवले. त्याला कोणतेही स्वातंत्र्य दिले नाही. शस्त्रखरेदी म्हणजे बंदुका त्यांनी करायची व दारुगोळा म्हणजे काडतुसे बाईंनी द्यायचा. असा करार असल्यामुळे हत्यारे परस्पर बाईंवरच रोखली जाण्याचा धोका नव्हता.
तोफखान्यात 80% सैनिक आपले असतील याची खबरदारी घेतली. या सैन्यावर नियंत्रण ठेवणारा आणि त्याच्या हालचालींची माहिती दरबारात नित्य सादर करणारा अहिल्यादेवींच्या विश्वासातला अधिकारी नेमला होता. या कवायती सैन्याबाबत निर्णय घेण्याचे संपूर्ण अधिकार त्यांनी स्वतःकडे ठेवले होते. इंग्रजांची कुटिलता, आक्रमकता आणि मराठी राज्य घशात घालायचा हेतू त्यांनी ओळखला होता. त्यांनी धोक्याचा इशारा म्हणून पेशव्यांना लिहिले, इंग्रजांचा उत्कर्ष चोहोबाजूस दिसतो आहे, त्याचा वेळीच बिमोड करावा. त्यांचा मनसुबा चहूबाजूंनी प्रसार करण्याचा आहे. कुठे कुठे दोन तीन पलटणी ठेवण्याची तोड काढली आहे. अशा ठिकाणी फौज पाठवून द्यावी, म्हणजे मागल्यास दहशत बसेल व कुणी पुढे येऊ शकणार नाही. त्यांच्या डावपेचाचे वर्णन करताना पेशव्यांना त्यांनी लिहिले होते, हिंस्त्र श्वापदे युक्तिप्रयुक्तीने मरतील, पण अस्वलाचे मरणे महाकठीण. त्याचे चपाटीत कोणी जर सापडला तर त्याला ते गुदगुल्या करून ठार करील, अशी इंग्रजांची चढाई आहे. युद्ध न करता राज्यात शांतता राखावी व लोककल्याणाच्या कामांना गती द्यावी हे धोरण असल्यामुळे सर्व शेजारी व आसपासच्या राज्यांशी त्यांचे सलोख्याचे संबंध होते. अहिल्याबाईंच्या महेश्वर दरबारात अनेक राज्यांनी आपले वकील वा प्रतिनिधी नियुक्त केलेले होते. शीख, राजपूत सरदार यांचे वेळोवेळी सल्ले घेत होते. खुद्द पातशहा त्यांना पत्र पाठवत होता. तरीही या साऱ्याचा फायदा अहिल्यादेवींनी कधीच स्वतःचे स्थान बळकट करण्यासाठी केला नाही व अखेरपर्यंत पेशव्यांशी म्हणजे छत्रपतींच्या मराठेशाहीशी एकनिष्ठ राहिल्या. आपले कोण नि परके कोण याचे फार चांगले भान त्यांना होते. इंग्रजांचा धोका त्या आपल्या परीने सर्वांना समजावून देत राहिल्या. आपसात भांडणे, लढाया होत असल्या तरी सर्व मराठ्यांनी एकत्र असले पाहिजे यासाठी त्या झटत होत्या. आपल्यात आपसात भांडणे नसावीत यासाठी त्या त्यांना सांगत. आपली व त्यांची फूट दिसू नये. सरकार काम बिघडते, शत्रू शेर होतात. एकोप्याने राहिले पाहिजे आपण. एकाचा दाब कमी झाला तर सर्वांचाच दाब कमी होतो हे समजावे. हे ऐकल्यावर निजामांनी त्यांच्या दरबारातल्या वकिलांकडे अहिल्यादेवींची तारीफ करताना म्हटले, मल्हारराव होळकरांचीच प्रतिमा आहे. बायको असता पुरुषांपेक्षा दूरदर्शी आहे. शिंदे, अलीबहाद्दर यांच्यात काही कमी असेल तर बाई शत्रूला ते दिसू देणार नाही. अहिल्यादेवींनी नेहमी बोलचालीने व अन्य वाटाघाटी करून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. लढून विजय मिळवण्याचा पर्याय त्यांनी शक्यतोवर टाळला. काही वेळा मात्र त्यांना नाईलाज झाला.
मात्र तेव्हा हिमतीने लढून विजय संपादन करून ते प्रश्न त्यांनी सोडवले. राजस्थानातील रामापूर हे मल्हाररावांच्या हयातीत होळकरांकडे आलेले होते. नंतर तिथल्या चंद्रावतांनी बंड केले तेव्हा अहिल्याबाईंनी सैन्य पाठवून त्यांना जरब बसवली, तह केला व ते बंड शमले. कालांतराने पुन्हा त्यांनी उपद्रव सुरू केला. अहिल्यादेवींनी केलेल्या सूचना व समजुतीचे धोरण याला दाद न देता पुन्हा होळकरांच्या विरुद्ध त्यांनी उठाव केला. तेव्हा मात्र अहिल्यादेवी फार संतापल्या. त्यांनी आपल्या सैन्याला सूचना दिल्या, मेले हो, तुम्ही जरा मला जरा तोंड दाखवायला परतून आलात तर मेखूस घालून ठार मारून टाकीन. मेवाड होते की नव्हते करून टाका. होळकरांच्या सैन्याने चंद्रावतांचा पूर्ण पराभव केला. या विजयाचे वृत्त पुण्याला पोहोचले तेव्हा नाना फडणवीस यांनी तोफा उडवून आनंद साजरा केला आणि म्हटले, शापादपि शरदपि अशी बायकात अहिल्याबाई दिसण्यात आली. बाईंची स्नानसंध्या धर्माची प्रवृत्ती ऐकण्यात होती. आज पराक्रमाची ही मोठीच गोष्ट झाली. पुण्याचा दरवाजा म्हणजे महिष्मती नर्मदा तीरचे आम्हास आज समजले. अशा प्रकारे अहिल्यादेवींच्या युद्धनीतीची आणि नेतृत्व कौशल्याची प्रशंसा सर्व दूरवर पोहोचली.